नमस्कार, माझं नाव शेफ पराग जोगळेकर आणि मी ठाण्याला सिझल देसी नावाचं एक रेस्टॉरंट चालवतो. आपल्या आता कायम मुंबईसारख्या एका बिझी लाईफमध्ये सगळ्यात बहुतेक गृहिणी ज्या आहेत त्या नोकरी करून घर सांभाळायचा प्रयत्न करतात आणि शनिवार रविवारच्या दिवशी अख्ख्या आठवड्याचं बरंच काम करायचा विचार करतात. तर 2-3 गोष्टी अशा आहेत की आपल्याला जर का अख्खा आठवडा जेवणासाठी म्हणून जर का कमी कमी मेहनत करायची असेल तर एक दिवस फक्त रविवारच्या दिवशी तुम्ही संपूर्ण ग्रेव्हीज ज्या काही आहेत त्या ग्रेव्हीज बनवून ठेवू शकता. त्या ग्रेव्हीज जितक्या तुम्हाला पोर्शन वाईज यूज करायच्या असतील त्या प्लास्टिकच्या बॅगमध्ये किंवा टप्परवेअरच्या एका कंटेनरमध्ये घालून त्या डिफ्रीज करू शकता आणि ज्या दिवशी तुम्हाला वापरायचं असेल त्या दिवशी ते पॅकेट जे काय आहे ते फक्त बाहेर काढायचं आणि त्याच्यामध्ये भाज्या घालायच्या. हे एकच दिवसाची मेहनत आणि उरलेल्या 6 दिवसाचा आराम ह्या याच्यासाठी म्हणून खूप चांगलं आहे. तर कायम लक्षात ठेवा, एक दिवशी संपूर्ण एक Gravy बनवायची, त्याचे पोर्शन्स करायचे आणि डिफ्रीजमध्ये ठेवायचे आणि ज्या दिवशी आपल्याला हवं असेल त्या दिवशी तेवढी Gravy बाहेर काढायची आणि ती पॅनमध्ये घालायची. त्याच्यामध्ये काय हवं असेल ते आपले व्हेजिटेबल्स घालायचे आणि आपलं व्हेजिटेबल रेडी आहे.